नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे बांगलादेशमध्ये नुकत्याच झालेल्या निवडणुका, त्यांचे निकाल आणि या निकालांचा भारतावरती होणारा परिणाम. आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद आराधना.
सर, सात तारखेला इलेक्शन झाले, लगेच आठ तारखेला त्यांच्याकडे रिझल्ट डिक्लेअर झाले आणि शेख हसीना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी निवडून आलेले आहेत. या संपूर्ण घटनाक्रमाकडे अभ्यासक म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता हे आधी आम्हाला स्पष्ट करून सांगा.
बांगलादेशच्या निवडणुकांच्या बाबतीत जगभर किंवा पश्चिमी देशांमध्ये बरंचसं कुतूहल याच्यासाठी होतं की ही पाचवी वेळ असणार आहे. चार वेळेला सतत सातत्याने म्हणजे कन्झिक्युटिव्ह इलेक्शन त्यांचं शेख हसीना पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत चौथ्यांदा लगातार. आणि त्याच्या आधी एक टर्म त्यांची एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्यांची एक टर्म झालेली होती, म्हणजे पाचव्यांदा त्या पंतप्रधान बनत आहेत. तर जगभर आणि दक्षिण आशियामध्ये याच्या बाबतीत बरंचसं कुतूहल याच्यासाठी होतं की त्यांच्यासारखा सातत्याने सत्तेवर परत येण्याचा रेकॉर्ड अजून गेल्या काही पंचवीस तीस वर्षात कोणाचाच झालेला नाहीये. सगळ्या ठिकाणी सत्ता पलट होत गेलेला आहे आणि भारतात अर्थात गेले दहा वर्ष एकच सरकार असल्यामुळे सगळ्यांचं लक्ष बांगलादेशच्या निवडणुकांवर होतं आणि म्हणूनच त्यांची त्या ह्या निवडणुका त्यांना जो विजय झालेला आहे आणि त्या परत पंतप्रधान बनणार आहेत, याचं महत्व याच्यासाठी आहे की बांगलादेश सारख्या देशामध्ये अतिरेकी संघटनांना पूर्वी खूप मुभा होती, मोकळीक होती दोन हजार दहा अकरा पर्यंत. आणि तिथून पाकिस्तानचं I S I जे गुप्तहेर संघटना आहे आणि जे आतंकवादी अतिरेकी अतिरेकी लोकांना जी मदत करते किंवा संघटनांना मदत करते, ते बांगलादेशमध्ये खूप ऍक्टिव्ह होते. तर भारताच्या दृष्टीने हे एक चांगली बातमी आहे की शेख हसीना परत निवडून आलेले आहेत, कारण त्यांचं एक धोरण जे त्यांनी अगदी कॉन्सिस्टंटली किंवा त्यांनी काही त्याच्यामध्ये बदल न करता ठेवलेलं आहे गेले कित्येक वर्ष, हे म्हणजे की रॅडिकलिझम जो बांगलादेशमध्ये आहे किंवा कट्टर इस्लामिक संघटना ज्या आहेत त्यांना कंट्रोलमध्ये ठेवण्याचं, आणि त्या धोरणामुळे भारताला त्याची खूप मदत झाली. कारण नाहीतर भारताच्या पश्चिमेकडे पाकिस्तानमध्ये आणि पूर्वेकडे बांगलादेशमध्ये या संघटनांचा सातत्याने प्रभाव वाढलेला होता आणि तो धोका भारताला दोन्हीकडनं होत होता दोन हजार दहा पर्यंत. हा धोका शेख हसीना सत्तेवर राहिल्यामुळे भारताला पूर्वेकडे तरी कमीत कमी पूर्णपणे गायब झालेला आहे आणि त्यांचं पुन्हा निवडून येणं हे भारताच्या दृष्टीने आणि बांगलादेशच्या दृष्टीने, दोन्ही दृष्टीने हे चांगलं आहे. बांगलादेशच्या दृष्टीने का चांगलं आहे हे मी पुढे सांगतो, पण भारताच्या दृष्टीने नक्कीच चांगलं आहे, कारण भारताच्या सुरक्षेला जो धोका बांगलादेशकडनं किंवा बांगलादेशमध्ये असणाऱ्या अतिरेकी संघटनांच्या सदस्यांकडनं होऊ शकतो तो आता येते पाच वर्ष तरी परत होणार नाही याची गॅरंटी आता भारताला मिळालेली आहे असं म्हणता येईल.
सर, अनेक म्हणजे आता अभ्यासकांचं असंही मत आहे की विरोधी पक्ष जो होता, या विरोधी पक्षाने तिथे जो बहिष्कार घातलेला होता निवडणुकांमध्ये, त्याचा फायदा म्हणून शेख हसीना पुन्हा निवडून आलेले आहेत. खरोखरच असं आहे?
नाही, हे तर नक्कीच आहे की बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी किंवा बी एन पी त्यांनी मागच्या वेळेस पण निवडणुकांवर बहिष्कार टाकलेला होता, कारण त्यांचे बरेचसे नेते पूर्वीच्या बांगलादेशाच्या पंतप्रधान होत्या खालिदा जिया, त्या आजारी आहेत आणि अटकेतच आहेत आणि त्यांचा जो मुलगा आहे तारिक रहमान तो बाहेर अमेरिकेमध्ये राहतो, त्यामुळे त्यांच्याकडे नेतृत्व असं नव्हतंच. आणि बांगलादेशमध्ये जे तिथे जे दुफळी आहे या पॉलिटिकल पार्टीजच्या मध्ये, म्हणजे अवामी लीग आणि बी एन पी हे दोन मुख्य राजकीय पक्ष आहेत. या राजकीय पक्षांमध्ये शत्रुत्वच चालत आलेलं आहे आणि त्यामुळे बी एन पीनी बहिष्कार घातल्यामुळे अवामी लीगचा रस्ता एकदम सहजपणे विजयाकडे जाण्याचाच होता हे सगळ्यांना माहिती होतं. पण त्याच्यामध्ये पश्चिमी देशांनी एक अट अशी घातलेली होती, इन्फॉर्मल म्हणता येईल किंवा अनऑफिशियल म्हणता येईल, की जर अगदी वीस टक्केच मतदान झालं किंवा तीस टक्केच मतदान झालं तर असं म्हणता येईल की इलेक्शन हे खोटं आहे, रिग्ड आहे असं म्हणता येईल, की तिला लेजिटिमेसी नाहीये, तिला ऑफिशियल सँक्शन मिळालेलं नाही असं, म्हणजे शेख हसीनाला सँक्शन मिळालेलं नाही असं म्हणता येईल, असं त्यांचं एक म्हणणं होतं. पण कालच्या निवडणुकांच्या आकड्यांवरनं लक्षात येतंय की त्यांना चाळीस टक्के मतदान झालं ओव्हरऑल आणि जवळजवळ त्याच्यातले नव्वद टक्के वोट मतं अवामी लीगलाच मिळाली किंवा शेख हसीनांनाच मिळाली. त्यामुळे आता जे काय प्रश्न किंवा जे काय लोकांच्या मनामध्ये शंका होती पश्चिमी देशांच्या लोकांमध्ये किंवा नेत्यांमध्ये, ती आता त्यांना त्याच्यावरती अंमल करता येणार नाही किंवा बांगलादेशवरती प्रेशर घालता येणार नाही. कारण त्यांचं म्हणणं एकच होतं की शेख हसीना गेल्या तीन टर्म्समध्ये, म्हणजे आता गेले दहा वर्ष आणि आता अजून पाच वर्ष सत्तेत असल्यामुळे त्यांची प्रवृत्ती एखाद्या डिक्टेटरसारखी झालेली आहे आणि विरोधी पक्षांना, सिव्हिल सोसायटीच्या ग्रुप्सना तिथे अजिबातच फ्रीडम नाही आहे किंवा त्यांना तिथे मोकळेपणे आपल्या आपली मतं व्यक्त करता येण्याची मुभा नाही आहे. तर म्हणून बांगलादेशमध्ये लोकशाही ही संकटात आलेली आहे असं ते पश्चिमी देशांचं एक नेहमीचं जे एक ह्युमन राईट्स आणि लोकशाहीच्या बाबतीत एक मत असतं ते त्यांना इथे खपवायचं होतं. आणि जे आता भारताला पण मध्ये मध्ये म्हटलं जातं की डेमोक्रेसी स्लायडिंग, बॅक स्लायडिंग, भारतामध्ये ऑथॉरिटेरियन किंवा डिक्टेटर किंवा एखादा असा नेता आलेला आहे जो विरोधी पक्षांना जुमानतच नाही किंवा विरोधी पक्षांच्या मतांचं पण काही त्याच्यामध्ये महत्व देत नाही, असेच प्रकार बांगलादेशमध्ये झालेला असं त्यांचं म्हणणं होतं. पण त्या पंतप्रधान इतके वर्ष असल्यामुळे त्यांची जी लोकप्रियता किंवा त्यांचे जे धोरणं आहेत, पॉलिसीज आहेत, त्याच्यामुळे त्यांनी बांगलादेशला आज एक सातत्याने इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटीकडे घेऊन जाणारा असा एक सरकार दिलेला असल्यामुळे त्यांची लोकप्रियता अजूनही इंटॅक्ट आहे. आणि म्हणूनच आता याच्या पुढे त्यांना त्याच्यावरती काम करता येईल. जी डी पीचं जे टक्केवारी त्यांच्याकडे आहे साधारण साडेपाच ते सहा टक्के, हे वन ऑफ the best म्हणजे जगामध्ये म्हणता येईल. भारताची जर साठ टक्के आहे, त्यांच्याकडे साडेपाच ते सहा टक्के गेले दोन तीन वर्ष त्यांनी किंवा जवळजवळ पाच वर्ष ते करत आलेले आहेत. आणि बांगलादेशमध्ये जनसंख्या इतकी मोठी आहे, एवढासा देश आहे पण जनसंख्या इतकी मोठी आहे की जोपर्यंत सातत्याने तिथे आर्थिक परिस्थिती चांगली राहत नाही तोपर्यंत लोकांमध्ये एकतर मिडल क्लास त्यांचा वाढणार नाही, गरिबी तेवढीच राहील अशी एक शंका होती. पण त्यांनी, शेख हसीनांनी बांगलादेशमध्ये पुष्कळसा बदल केला आणि तो बदल चांगल्यासाठी केला हे आता लक्षात येतं, म्हणून त्या परत निवडून आल्या असं म्हणता येईल.
भारताच्या दृष्टीने याचं काय महत्व आहे? शेख हसीना पुन्हा एकदा सत्तेवर येणं हे भारतासाठी खूप महत्वाचं आहे असं ना वारंवार निवडणुका होण्याआधी सुद्धा म्हटलं जात होतं. काय महत्व आहे?
मी तर आधीच जसं म्हटलं पहिल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये की भारतासाठी अतिरेकी संघटनांवर संघटनांना आळ घालण्यासाठी एक शेख हसीनांचं सत्तेमध्ये परत येणं, पुनरागमन होणं जरुरी होतं, कारण त्यांच्या धोरणांमुळे तिथे I S आयला अजिबातच मुभा मिळत नव्हती किंवा मोकळीक नव्हती तिथे काम करण्याची, आणि ते ते पुढेही सुरू राहणार आहे असं दिसून येत आहे. कारण त्यांचंही म्हणणं असं आहे की इस्लामिक अतिरेकी संघटनांना जर बांगलादेशमध्ये मी त्यांना राहू दिलं किंवा त्यांच्या ऍक्टिव्हिटीजना आळ घातला नाही तर बांगलादेशची जी जो समाज आहे, बांगलादेशी समाज, तो पूर्णपणे पाकिस्तानसारखा होईल किंवा सिरियासारखा होऊन जाईल, ही त्यांना भीती सातत्यानं वाटते. म्हणून त्या नेहमी त्यांच्या विरुद्ध कारवाई करतात. त्यांचं म्हणजे अँटी टेररिस्ट पॉलिसी जी आहे किंवा काउंटर टेररिस्ट पॉलिसी आहे ती भारताच्या दृष्टीने चांगली, हे एक प्रकार झाला. दुसरा, अवामी लीग आणि भारताचे खूप जुने संबंध आहेत. शेख मुजीबुर रहमान, शेख हसीनांचे वडील, जे बंगबंधू म्हणवले जातात, ज्यांनी बांगलादेशची स्थापना केली आणि त्याच्यासाठी त्यांचा जीव पण गेला, त्यांची हत्या केली गेली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये, ज्यांना त्यांची धोरणं ज्या धोरणांच्या बाबतीत त्यांच्याबरोबर मतभेद होते अशा लोकांनी, जे इस्लामिक संघटना होत्या त्यांनी ते केलं होतं आणि आर्मीतल्या काही लोकांनी, मिलिटरीच्या लोकांनी. तर तेव्हा शेख हसीनांना तेव्हापासून भारतात भारत सातत्याने सातत्याने मदत करत आलेला आहे. आणि भारत बांगलादेशचा जो जन्म झाला पाकिस्तानमधनं फुटून निघून, त्याच्यात भारताने जी काय मदत केली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जे युद्ध झालं, भारताने बांगलादेशची निर्मिती केली आणि तिथून त्यांच्यावरती तो कारभार सोडून भारताचं सैन्य परत आलं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे अवामी लीग आणि भारताचे संबंध खूप जुने आहेत आणि म्हणूनच अवामी लीग सातत्याने प्रो इंडिया असं एक त्यांची इमेज झालेली आहे जी खरी आहे आणि म्हणून भारताला त्याचा फायदा होतो वेगवेगळ्या प्रकारे. एक अतिरेकी संघटनांना आळ घालण्याचं मी सांगितलं, दुसरं म्हणजे रिव्हर वॉटर शेअरिंग ज्याला म्हणतात, जे काही फॉर्म्युला आहेत, जे काय आपल्याला तिथे करायचं आहे तिथले त्यांच्याबरोबर व्यापार बांगलादेश बरोबर, मुख्यतः आपल्याला बांगलादेश बरोबर तर संबंध चांगले ठेवायचे आहेत, कारण बांगलादेश हा गेल्या काही वर्षात असा एकमात्र देश आहे ज्याच्याबरोबर भारताने लँड बाउंड्री अग्रीमेंट, जेव्हा बाउंड्री अग्रीमेंट केली ती अगदी एकमताने झाली, काही त्याच्यामध्ये डिस्प्यूट न होता. आणि मॅरिटाईम बाउंड्री म्हणजे समुद्राच्या मध्ये जी इंटरनॅशनल मॅरिटाईम बाउंड्री असते त्याच्या बाबतीत जेव्हा एका कोर्टाने भारताच्या विरुद्ध आणि बांगलादेशच्या पक्षात एक निकाल लावला, तो सुद्धा भारताने स्वीकारला त्यावेळेस. असे संबंध चांगले असल्यामुळे अवामी लीग बरोबर भारताचे संबंध चांगले आहेत, बीएनपी बरोबर भारताचे संबंध चांगले राहिलेले नाही आहेत. त्या दृष्टीने भारताची आशा होती आणि ती आशा आता पूर्ण झालेली आहे की अवामी लीग परत सत्तेत यावं, शेख हसीना परत सत्तेत यावं. त्यांचं वय आता झालेलं आहे, शहात्तर वर्षाच्या आहेत त्या, ते अजून हे ही एक टर्म तर कमीत कमी त्या करतीलच आणि पुढे त्याच्यानंतर काय होईल आता सांगता येत नाही. पण गेले येते पाच वर्ष तरी कमीत कमी शेख हसीनांचं सरकार भारताच्या दृष्टीने एक देणगीच म्हणता येईल पूर्वेकडे, भारताच्या पूर्वेकडे. कारण जेवढ्या अतिरेकी संघटनांचे हालचाली वाढतायत, त्यांच्या त्यांचे जे काय मनसुबे आहेत त्या सगळ्यांना हाणून पाडण्यासाठी शेख हसीना सरकार आणि भारत सरकार एकत्र काम करू शकतं ही आशा भारतात असल्यामुळे जे काय आज झालेलं आहे, जो निकाल लागलेला आहे तो भारताच्या दृष्टीने आणि बांगलादेशच्या दृष्टीने, दोघांच्या दृष्टीने चांगला आहे.
सर, खरं तर असं बघितलं गेलं की बांगलादेशच्या निर्मितीनंतर आतापर्यंत म्हणजे शेख हसीनांचं आता हे कायम चौथं त्यांचं आता हे कारकीर्द सुरू होणार आहे सातत्याने, पण त्याच्या अगोदर सातत्याने असं बघायला मिळालं होतं की लष्कराने उठाव केलेला आहे आणि सत्ता काबीज केलेली आहे, असं काहीसं चित्र जे पाकिस्तानमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळालेलं होतं. तर या दृष्टीने सुद्धा या निकालाचं महत्त्व खूप जास्त आहे असं वाटतं तुम्हाला?
तर बांगलादेशचे जे सैन्य आहे किंवा लष्कर आहे त्याच्याबरोबर अवामी लीगचे संबंध पूर्वी चांगले नव्हते. सैन्याच्या काही अधिकाऱ्यांनीच त्यांच्या वडिलांची हत्या केलेली होती, जसं मी आधी सांगितलं. पण शेख हसीनांनी एक चांगलं धोरण स्वीकारलं होतं आणि त्यांच्या लक्षात आलं होतं की सैन्याला जर आपल्या बाजूला ठेवलं आणि सैन्याकडनं आपण जर मदत घेतली, त्यांना जे काही पाहिजे असेल ते त्या बाबतीत त्यांचं बजेट देणं, त्यांना सुखसुविधा देणं आणि त्यांचं महत्त्व देशाच्या सुरक्षेसा सुरक्षेसाठी त्यांचं किती महत्त्व आहे त्यांना सतत सतत सांगत राहिलं तर ते आपल्या बाजूने राहतील अशी त्यांनी एक हमी घेतली होती. आणि त्यांनी हे धोरण त्यांचं असल्यामुळे सैन्य जे आहे बांगलादेशचं ते सतत त्यांच्या बाजूनी राहिलेलं आहे. म्हणजे अवामी लीगच्या सपोर्टमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं बजेट सैन्याचं खूप मोठं आहे त्यांच्या बजेटच्या दृष्टीने, त्यांचं पर्सेंटेज जर आपण बघितलं. आणि त्यांनी त्यांना सैनिकांना किंवा सैनिकी अधिकाऱ्यांना यू एन मध्ये जाण्याची मुभा दिली. यू एन मध्ये त्यांच्याकडनं भरपूर इन्कम होतं. यू एन मिशन जे असतात, संयुक्त राष्ट्राच्या ज्या मिशन असतात बाहेर, पीस किपिंग मिशन, त्याच्यामध्ये गेल्यावर त्यांना डॉलरमध्ये पैसा मिळतो. तर जे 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 काय मागितलं सैन्याने त्यांनी सैनिक सैनिकांना आणि सैनिकी अधिकाऱ्यांना दिलं. त्यामुळे त्यांना जेव्हा एखादी बंडखोरी किंवा अतिरेकी संघटना त्यांच्या विरुद्ध जातात किंवा जाऊ शकतात ही त्यांना जी भीती असते, त्या त्यावेळेस अशा इमर्जन्सीमध्ये सैन्याने आपल्याला सपोर्ट करावं असं त्यांना नेहमी वाटतं. म्हणून त्यांनी सैन्याला आपल्याकडे वळवून ठेवलेलं होतं आणि त्याचा फायदा आपल्याला दिसून येतोय की शेख हसीना भारताच्या बाजूनी आहेत आणि सैन्य शेख हसीनाच्या बाजूनी आहे. त्यामुळे जे काय आपल्याला तिथे भारताला जो जी मदत पाहिजे बांगलादेशकडनं किंवा जे भारताचे संबंध बांगलादेशबरोबर आत्ता चांगले आहेत त्याच्यामध्ये सैन्याचा पण फार मोठा हात आहे. कारण त्यांचे अधिकारी, मोठे सिनियर अधिकारी भारतात ट्रेनिंग करतात. जवळजवळ दोन अडीचशे सैनिक बांगलादेशचे भारताच्या वेगवेगळ्या संस्थांमधनं येऊन इथे ट्रेनिंग घेऊन जातात आणि भारताबरोबर त्यांचे एक्सरसाइजेस, जॉईंट एक्सरसाइजेस वगैरे पण होत असतात. तर अशा वेळेस सैनिकी मदत किंवा सैन्याची मदत सातत्याने शेख हसीनांच्या बाजूने राहिल्यामुळे, त्यांचे संबंध चांगले असल्यामुळे तिथे ती भीती जी होती की तिथे बंडखोरी होईल किंवा सैन्य सैन्य त्यांच्या विरुद्ध जाईल, ते आता राहिलेली नाहीये. आणि येत्या काही वर्षात सैन्याचा रोल कसा असेल हे आपल्याला आता तिथे विचार करण्याची जरूर येणार नाही. जर तिथे एखादा अस्थिरता असती बांगलादेशमध्ये तर सैन्याचं सैन्याचं महत्व वाढलं असतं किंवा सैन्य त्याच्यामध्ये त्यांनी हस्तक्षेप केला असता सैन्याच्या अधिकाऱ्यांनी, असं होतं. पण आता त्या तशी परिस्थिती नाही आहे. स्थिरता तिथे आहे, राजकीय स्थिरता आहे, आर्थिक स्थिरता आहे, त्यामुळे सैनिक आपापलं काम करत राहतील असंच दिसून येत आहे.
कायम असं म्हटलं गेलेलं आहे की शेख हसीना यांनी भारत आणि चीन यांच्यामध्ये एक समतोल राखण्याचा प्रयत्न केलाय. तो समतोल आहे का भारताच्या बाजूने थोडासा त्यांचा झुकाव आहे असं वाटतं?
त्या म्हणताना म्हणतात की माझा झुकाव भारताकडे आहे किंवा भारताच्या बाजूने आहे, पण जसं मी म्हटलं, आपण याच्या आधीचा जो प्रश्न जे उत्तर मी देत होतो त्याच्यामध्ये त्यांनी एक खूप एक युक्ती चांगली केलेली आहे की सैन्याला जी काय सामग्री लागते बांगलादेशच्या सैन्याला ती भारताकडनं न घेता ती चीनकडनं त्या घेतात. कारण चीन बरोबर होणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट्समध्ये, होणाऱ्या त्यांच्या करारांमध्ये जे खरेदी होते चीनकडनं त्याच्यामध्ये भ्रष्टाचार भरपूर असतो. बाजूला आणि टेबलाखालनं दिलेले पैसे सैन्याच्या अधिकाऱ्यांना मिळतात, त्याच्याकडे त्या कानाडोळा करतात. तर त्यांनी ह्या एक बॅलन्स ठेवलेला आहे की भारताबरोबर राजकीय संबंध, डिप्लोमॅटिक संबंध चांगले ठेवलेले आहेत आणि जुने जुने जे संबंध आहेत भारताबरोबर त्याच्यावर त्यांनी अंमल करून आणि त्याच्यावरती त्याचा फायदा घेऊन त्या सत्तेमध्ये राहिलेले आहेत. पण सैन्याला खुश ठेवण्यासाठी मिलिटरीचे कॉन्ट्रॅक्ट सगळे चीनकडे जातात, ऑलमोस्ट सगळे कॉन्ट्रॅक्ट. तसं त्यांच्याकडे सबमरीनची काही जरूर नाही बांगलादेशी बांगलादेशच्या नेव्हीला, पण त्यांनी जवळजवळ सहा सबमरीन्स चीनकडनं जुन्या पाण्या तीस तीस वर्ष जुन्या सबमरीन्स विकत घेतलेल्या आहेत. कारण त्याच्यामध्ये जो पैसा बनतो सैन्यासाठी किंवा भ्रष्टाचाराच्या द्वारे तो सैन्य अधिकारी ते आपापसात वाटून घेतात, त्यांनाही देत असतील, आपल्याला माहिती नाही आहे. तर असं त्यांनी समतोल राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही राजकीय सद्य परिस्थिती आहे, त्याच्याकडे कानाडोळा करता येत नाही. पण हेही खरं आहे की सत्तेत राहण्यासाठी वेगवेगळे हातखंडे करायला लागतात किंवा वेगवेगळे प्रकार लोकांना तिथे वेगवेगळे टॅक्टिक्स करायला लागतात. तर शेख हसीनांनी हे केलेलं आहे. याच्या बाबतीत बरेचसे लोक बोलणार नाहीत, पण मला वाटतं की मला जेवढं माहिती आहे ते इथे सांगावं की असा प्रकार त्यांनी केलेला आहे की चीन बरोबर चीनला कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी मुख्यतः सैनिकी कॉन्ट्रॅक्ट किंवा जे काही खरेदी होते सैन्यासाठी ती सगळी चीनकडनं होते आणि त्याचं कारण हे आहे.
सर, नेहमी असं म्हटलं जातं की एखाद्या देशामध्ये जर स्थिर सरकार असेल तर त्या देशाची प्रगती किंवा त्याचा जी डी पी हा कायम वाढता राहतो आणि बांगलादेशमध्ये गेल्या काही वर्षांपासून हे चित्र आपल्याला बघायला मिळालंय आणि त्यामुळे प्रगतीचा आलेख हळूहळू वाढत चाललाय. त्यामुळे बांगलादेशींकडनं होणारी घुसखोरी, भारताकडे होणारी घुसखोरीचंही प्रमाण आता बऱ्यापैकी कमी होत चाललेलं आहे. हाही भारताच्या दृष्टीने एक दिलासादायक प्रकार आपण या दृष्टीने बघू शकतो. त्यामुळे बांगलादेशमध्ये झालेल्या निवडणुका, शेख हसीनांचं पुन्हा निवडून येणं आणि भारताबरोबर त्यांचे असणारे संबंध, हा सगळाच प्रकार भारताच्या दृष्टीने एक सकारात्मक विचार घेऊन येणारा आहे असं आपण म्हटलं तर काही फारसा त्याच्यामध्ये चुकीचं ठरेल असं मला वाटत नाही. पण शेवटच्या मुद्द्यामध्ये जी माहिती तुम्ही आज दिली ती माहिती फार कमी लोकांना माहिती असेल, त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.